आपले प्रश्न आपल्या समस्या आणि आपली मत यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास्त वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागोडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड कार्यकारी संचालक श्री प्रवीण शिंदे व्हाईस चेअरमन श्री बाबासाहेब भोस चेअरमन श्री राजेंद्रदादा नागवडे संचालिका अहमदनगर जिल्हा सहकारी बँक सौ अनुराधाताई नागवडे सर्व संचालक मंडळ सभासद आणि कर्मचारी सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीगोंदा फॅक्टरी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर